निसर्ग कुंडली जेव्हा आपण पाहतो तेव्हा दुसऱ्या स्थानात वृषभ रास येते. दुसऱ्या स्थानावरून आपण वाणीचा विचार करतो. सोबतच शुक्राचे सौंदर्य देखील आहे. परिणामी स्वतःचे मुद्दे पटवून देणे यांना निसर्गतःच जमते. कलेची यांना आवड असते. हौसमौज करणे यांना विशेष आवडते. द्वितीय स्थान हे खाण्याचे स्थान असल्यामुळे वृषभ राशीच्या पुरुषांना खाण्याची देखील आवड असते. वृषभ राशीच्या पुरुषांचे व्यक्तिमत्व इतके आकर्षक असते की त्यांचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर लगेच पडतो. त्यातही विपरीत लिंगी व्यक्तीवर जरा जास्तच प्रभाव पडतो. हे लोक जर नोकरीत असतील तर त्यांनी हॉटेल उद्योग, ज्वेलरी उद्योग, वस्त्रोद्योग, मार्केटिंग, काउन्सिलिंग, बँकिंग अशा विविध क्षेत्रांमध्ये हे लोक यशस्वी होऊ शकतात. त्याचे कारण म्हणजेच व्यवसायाचा कारक बुध ग्रह हा त्यांच्या धनस्थानाचा स्वामी आहे. सोबतच तो पंचमेश देखील आहे. त्यामुळे व्यवसायाचे कौशल्य त्यांच्यामध्ये निसर्गतःच असते. एकंदरीत पाहता नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हे यशस्वी होतात. एकंदरीत पाहता सर्व राशींमध्ये वृषभ रास ही सर्व राशींमध्ये अत्यंत वेगळी अशी रास आहे आणि त्याचा प्रभाव त्या व्यक्तीवर पडतो. मूलतः ही स्त्री राशी आहे. त्यात राशीस्वामी शुक्र देखील स्त्री ग्रह आहे. परिणामी वृषभ रास ही ज्या प्रमाणात महिलांना मानवते त्या प्रमाणात ती पुरुषांना मानवत नाही. वृषभ राशीच्या पुरुषांनी वैवाहिक जोडीदाराची निवड करताना कन्या किंवा मकर राशीचा जोडीदार निवडावा. वृषभ राशीच्या पुरुषांचं विवाहाचं वय 25 किंवा 27 असतं. राशीस्वामी शुक्र आणि सप्तमेश मंगळ या दोघांचे वय कमी असल्यामुळे लवकर विवाह करणं हे यांच्या बाबतीत बऱ्यापैकी घडून येतं. ते त्यांच्यासाठी लाभदायी देखील आहे. एकंदरीत वृषभ रास ही पुरुषांना फारशी मानवत नसली तरीही वृषभ राशीचे पुरुष स्वतःच्या कष्टाने, परिश्रमाने, आवडीने, कलेने एक उत्तम आयुष्य जगतात. महत्वाची बाब म्हणजे त्यांचा संसार देखील उत्तमपणे चालतो. त्यांचे आयुष्य पूर्ण असते.